तर मैत्रिणींनो, रोज रोज भाजी बनवण्याचा कंटाळा येतो ना, मलासुद्धा खूप कंटाळा येतो मैत्रिणींनो कधी कधी, आणि संध्याकाळी तर खूप जास्त कंटाळा येतो. तर आणि भाज्या पण नसतात कधी कधी पावसाळ्यामध्ये. तर मग आपण अशी मिक्स डाळ संध्याकाळच्या जेवणामध्ये झटपट तयार करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेली आहे आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल. तर मी इथे एक वाटी तुरीची डाळ, अर्धा वाटी पिवळी मुगाची डाळ आणि अर्धा वाटी छिलक्याची मुगाची डाळ घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. तर हे बघा किती मस्त छान आपल्या इथे प्रेझेंटेशनसुद्धा झालेलं आहे ना. तर कुकरमध्ये ही मी डाळ मी टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये मी एक कांदा जो आहे ना स्वच्छ धुवून घेतला आणि दोन टमाटर स्वच्छ धुवून घेतले. हे कापलेले नाही आहेत कांदा टमाटर, असेच टाकलेले आहेत आपण अख्खे. चिमूटभर हळद टाकली आणि आता आपण कुकरमध्ये ही डाळ शिजवून घेऊया. सिट्टी लावूया मीडियम आचेवर. डाळ आपली शिजलेली आहे, साईडला ठेवलेली मी शिजलेली डाळ. आणि आता एका कढईमध्ये तेल गरम केलं. मी सरसोच्या तेलामध्ये ही दाल तडका करत आहे, खूप छान वाटते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही सरसोच्या तेलामध्ये तडका द्या किंवा जे तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरता ना त्या ते तेल वापरलं तरी चालेल. तेल छान गरम झालं, तीन ते चार लाल मिरच्या आणि ठेचलेलं लसूण टाकलं, अर्धा चमचा मी यामध्ये जिरा टाकला, अर्धा चमचा मोहरी टाकला. हे सर्व छान तडतडल्यानंतर यामध्ये मी दोन चम्मच पा तिखट टाकत आहे आणि चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक छोटा चम्मच मी यामध्ये कश्मीरी लाल तिखट टाकत आहे. यामुळे कलर खूप छान येतो. तर तुमच्याकडे असेल तर टाका किंवा स्किप केलं तरी चालेल. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपली डाळसुद्धा अगदी छान मऊसूत शिजलेली आहे. हे बघा, आपला कांदासुद्धा अगदी छान मऊसूत शिजलेला आहे. आणि या कांद्याला आपल्याला खूप जास्त असं स्मॅश नाही करायचं आहे. रेस्टॉरंटमध्ये कसा कांदा असा अख्खा असतो ना, तर खूप छान वाटतो. तर आता त्याचप्रमाणे आज आपल्याला ही डाळ तयार करायची आहे. डाळ टाकली, मी छान मिक्स करून घेतलं. आता पाणी आवश्यकतेनुसार टाकायचं. आता तुमच्याकडे किती प्रमाणात डाळ खातात डाळ त्या प्रमाणात पाणी टाकायचं. कुणाच्या घरी खूप पातळ डाळ आवडते किंवा मग कुणाच्या घरी खूप घट्ट डाळ आवडते त्या प्रमाणात पाणी टाकायचं. हे बघा, एक उकडी आणून घेतली. यामध्ये मी कोथिंबीर, कढीपत्ता काहीही टाकलेला नाही आहे मैत्रिणींनो. कधी कधी अवेलेबल नसतं ना, पण तरीसुद्धा आपण पदार्थ खूप छान तयार करू शकतो. तर हे बघा, आपली डाळ इथे तयार झालेली आहे, अगदी मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल. आणि रेस्टॉरंटमध्ये कसं असं छोट्या बकेटमध्ये सर्व करतात ना, त्याच प्रकारे मी इथे सर्व केलेलं आहे. ही बकेट ना मला मी एका शॉपमध्ये गेली होती, मॉलमध्ये, तिथे गेल्यानंतर मला ही बकेट दिसली आणि खूप छान क्यूट आवडली मला, खूप क्यूट वाटत आहे, त्यामुळे मी परचेस केली ही. आणि या बकेटमध्येच आता मी ही दाल तडका सर्व करत आहे. तुम्हाला कशी वाटली ही बकेट आणि बकेटमधली रेस्टॉरंट स्टाईल मिक्स दाल तडका मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा.
आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबतसुद्धा नक्की शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा कधी कधी भाजी खाण्याचा कंटाळा आला किंवा भाजी नसेल ना तर ही मिक्स दाल तडका रात्रीच्या जेवणामध्ये झटपट तयार करू शकता. आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही ही रेसिपी बघितली आणि आपला अमूल्य वेळ माझी रेसिपी बघण्यासाठी दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. तर चला आता आपण एका पद्धतीने सर्व केलं, आता दुसऱ्या पद्धतीने सर्व करूया. तर एक प्लेट घेतलेला आहे मी, ताटच म्हणा, त्यामध्ये मी गरमागरम साधा भात जो आहे ना आपला सर्व करत आहे एका साईडला. तर हे बघा तुम्ही आणि तुमच्याकडे जर भाजीला काही नसलं तर झटपट तुम्ही कोणते पदार्थ तयार करता मला नक्की कमेंट करून सांगा, मग मी सुद्धा त्या पद्धतीने करू शकेल. आणि मला सांगा की केव्हा बनवताय तुम्ही अशी झटपट मस्त मिक्स दाल. हे बघा एका साईडला मी भात सर्व केलेला आहे आणि आता दुसऱ्या साईडला सर्व करत आहे दाल. तर अशीच पद्धतीने रेस्टॉरंटमध्ये सर्व करतात. तर रेस्टॉरंटचा फील येण्यासाठी मी अशा पद्धतीने सर्व करत आहे. तर कोणत्या प्रकारचं सर्विंग तुम्हाला आवडलं मला नक्की सांगा. बकेटमधलं सर्व केलेलं आवडलं की मग प्लेटमधलं सर्व केलेलं तुम्हाला आवडलं पद्धत मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मस्त अशी छान आपली मिक्स दाल तडका आणि राईस, गरमागरम राईससोबत खूपच छान वाटते आणि वरून तूप असलं की आणखीनच जेवणाची मजा येते. तर हे बघा, तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा बनवून बघा अशी मिक्स दाल तडका. बाय बाय. तर पुढील रेसिपीमध्ये भेटूया. पुढील रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे बघा.